नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कशात भावना सगळे? मी प्राध्यापक Tupe sir, maths by Tupe sir हा आपलं YouTube channel. भावना बऱ्याच दिवसानंतर YouTubeला परत येतोय मी. आज तुमच्यासाठी करणी नावाचं एक प्रकरण घेऊन आलो मी. 2-3 विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला की सर आम्हाला करणीमधली अंकांची बेरीज आणि वजाबाकी शिकवा. थोडंसं त्याच्यामुळे अडचण येते या, त्याच्यामुळे मी एक 10-15 उदाहरण तुमच्यासाठी घेऊन आले करणी नावाच्या प्रकरणातले, की ज्याच्यामध्ये तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी शिकायची आहे. या बरं नेमकं आता काय सांगायचं ते आपण बघूया या बाळांनो. त्याच्या अगोदर बाळांनो, जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन आहात या विद्यार्थ्यांसाठी आपली पोलीस भरतीसाठी maths by Tupe sir या नावाने आपले एक प्ले स्टोअर ॲप आहे. या ॲपमध्ये गणित, बुद्धिमत्ता, भूमिती आणि बीजगणित या चारही विषयाचं बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतची सगळी तयारी असणार याकडे आपलं एक ॲप आहे. गेले 3-4 महिन्यापासून हे ॲप आपलं पूर्ण महाराष्ट्र फिरतं या. तर ज्या विद्यार्थ्यांना आपलं ॲप घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर प्ले स्टोअर जावा आणि ॲप खरेदी करा. बेसिकपासून ॲप आहे, अगदी नवीन तयारी करणारा 12वीचा जर विद्यार्थी असेल तरी त्याला याच्यामध्ये काय अडचण येणार नाही. बेरीज वजाबाकी इथपासून आपण त्याच्यामध्ये शिकवले. तर बाळांनो, आत्ताचा जो काळ आहे हाच काळ तुम्हाला ॲप घेण्याचे फायदेशीर आहे. मी बऱ्याच वेळा तुम्हाला काय सांगितलं, कारण 300 व्हिडिओ आपण ॲपमध्ये देतो या. हे 300 व्हिडिओ बायन भरतीमध्ये तुम्ही पाहू शकणार नाही. तर मग आताचा जो काळ आहे 2-2.5 महिन्याचा, याच्यामध्ये ती 2-2 3-3 व्हिडिओ रोजचे बघायचे आणि ॲप संपवून टाकायचे, म्हणजे तुम्हाला रिव्हिजनला वेळ मिळेल. तर मग हे ऐका, ज्याला ॲप घ्यायचा असेल त्यांनी पुढची वाट न बघता आत्ताच ते ॲप घ्या. चला बाळांनो, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं या की 2-3 विद्यार्थ्यांनी मागणी केली की आम्हाला करणी या प्रकरणावरती बेरीज आणि वजाबाकी हे शिकवा. आता नेमकं करणी म्हणजे काय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. या बरं जरा पुढं मला एक सांगा आता बाळांनो, मी जर असं विचारलं अरे याचं उत्तर किती, तर याचं उत्तर आहे 6. अगदी बरोबर आहे, निघतं ना वर्गमूळ त्याचं. मी विचारलं याचं उत्तर किती, 121 वर्गमूळ निघतं ना 11. तसं मला सांगा बरं, 125 घनमूळ, 125 कुणाचा घन आहे? 5चा, म्हणून तुझं घनमूळ 5 आहे, निघालं ना. पण ज्या संख्येचं मूळ निघत नाही तिला तर करणे म्हणायचं. तुम्हीच सांगा बरं, वर्गमुळात 7 आहे, 7चं वर्गमूळ निघतं का? नाही ना. 7चा वर्ग होतो 49, वर्गमूळ नाही निघत, म्हणून तर तू करणे. वर्गमुळात 15, 15चं वर्गमूळ निघतो वे? नाही निघत. वर्ग होतो 225, वर्गमूळ नाही निघत. किंवा घनमुळात 100. 100चं घनमूळ निघतं का? नाही निघत. 100चं वर्गमूळ निघतं, घनमूळ नाही निघत. मग तुम्ही जर विचार केला तर या संख्यांची मुळं निघत नाहीत, म्हणून तर तुम्हाला काय म्हणायचं या करणी. कळला का अर्थ सांगा? म्हणजे एखादा माणूस जेलमध्ये गेलाय, लय मोठं काम केलंय त्याने, काम म्हणजे कांड केलं या, आणि तो काय आता बाहेर येत नाही, तो आयुष्यभर तुला जन्मठेपच मिळाली या, तू काय आता बाहेर येणार नाही. जो बाहेर येत नाही त्याला करणी म्हणायचं. साधा सोपा अर्थ. ठीक आहे, चला आता मला एक सांगा, साताचा तिसरा घात आहे, तर तुम्हाला माहिती आहे का, मी आता सांगितलं या साताचं घनमूळ निघत नाही, पण या साताला म्हणतात ती आतली संख्या आहे, म्हणून ती कर्णिस्थ संख्या आहे. कसली कर्णिस्थ? आणि ही कोपऱ्यात वर आली का त्याला म्हणतात ती कोटी आहे. कळतंय का बघा? म्हणजे मी जर प्रश्न विचारला या करणीची कोटी किती, तर 3 कोटी आहे. असं तुम्हाला प्रश्न विचारत बरं का की करणीची कोटी किती, सांगा बरं. याची कोटी किती? 7. अगदी बरोबर आहे. मग याची कोटी किती? काहीच नाही म्हणजे 2 असते बरं का. याची कोटी 2 आहे, बरोबर ना? आता या मला सांगा, तुम्हाला मी हे शिकवले का रे? 3x अधिक 5x शिकवले की तुम्हाला मी? बेसिक ते व्हिडिओ आहेत बघा आपलं. तर या दोघा जणांची तुम्हाला बेरीज करायची आहे. तर मला एक सांगा, बेरीज करताना अक्षर पण सारखं पाहिजेत, आहेत का बघा? एक्स ला एक सारखं आहे, मग त्याला एकदाच घेता येतो आणि त्या अंकांची करायची बेरीज. मग 3 आणि 5 किती? 8. संपली. म्हणजे बेरीज करण्यासाठी ते अक्षर समान पाहिजेत बरं का, हे डोक्यात ठेवा. किंवा असं आहे 9m वजा 5m असू द्या, काय अडचण आहे तेव्हा. वजाबाकी करायची या. मग 9तनं 5 गेलं काय 4, आणि m किती वेळा तर एकदाच. कुठं नाही कळलं सांगा, अजून सांगा मला. 6 वायचा वर्ग वजा 5 वायचा वर्ग असू द्या, वाय वर्ग आलाय पण समांतर आलाय ना दोन्हीकड, समान आल्यामुळं वाय वर्ग एकदाच घ्यायचा, समान आलाय म्हणलं. आणि वजाबाकी करताना 6 मधून 5 गेला 1, 6 मधून 5 गेला 1, पण 1 नाही लिहिला तरी पण चालतो, नाही लिहिला तरी पण चालतो. म्हणजे बाळांनो याचं उत्तर आहे वायचा वर्ग. कुठं नाही कळलं सांगा, 1 नाही लिहिला तरी चालतो. आता सांगा बरं मग.
3p वजा 3p. तुम्हीच सांगा बरं, 3 मधनं 3 गेलं काय रे? 0p. 3तनं 3 गेला 0, पी एकदाच. पण जसा तिथं 1 विसरला तिथं 0 विसरू नका, इथं उत्तर 0 येतं. म्हणजे वजाबाकी जर 0 आली तर उत्तर 0 लिहायचं, पी लिहायचा नाही, लक्षात ठेवा. दोन्हीतला फरक बघा, इथं 1 विसरून जायचं आहे, इथं उत्तर 0 येतं. हे आपल्या सगळं आता शिकायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक मला सांगा बरं, समजा मी असं म्हणतोय 3 वजा 6 अधिक 5 वजा 2 अधिक 1. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आता उचला उचलीचा प्रकार आहे. जास्त वेळा आलं की अगोदर अधिकवाला उचला, 3 आणि 5 8 आणि 8 आणि 1 काय रे 9, म्हणजे 9 हा झाला अधिकवाला, मान्य आहे. पण वजावाले कोण कोण आहेत बघा बरं, 6 आणि 2 7 आहेत वजावाले. आणि मग तुम्हीच सांगा 9तनं 7 गेला काय रे 2. हे काय नवीन आहे का आपल्यासाठी सांगा बरं? बरोबर. चला आत्ता मला सांगा 3p वजा 6p अधिक 2p आणि वजा नुसता p. आणि तुम्हीच म्हणताय जास्त वेळा आलं की उचला उचली करायची. आता ऐका, अधिकवाला कोण आहे? 3 आणि 2 5p आहे अधिकवाला बरं का. आणि वजावाला कोण आहे? 6, आणि तिथं 1 असतो म्हटलंय की मी आता, मग 6 आणि 1 काय 7p. आणि तुम्हीच सांगा मला 5 मधून 7 जाणार नाहीत म्हणून तर उत्तर वजा आले, जात नाहीत म्हणून किती 2p. कुठं नाही कळलं सांगा. पण हे सगळं मी चलामध्ये शिकवलंय आणि हाच मॅटर तुम्हाला वर्गमुळामध्ये वापरायचा आहे. काय बघा आता आपलं जे प्रकरण आहे का नाही बघा ते असं आहे. बघा आता जसं मी तुम्हाला काय म्हणलं होतं, 2x अधिक 5x जर आला तर 5 आणि 2 7 करायचा आणि x एकदाच घ्यायचा. त्याच पद्धतीनं आपला x म्हणजे कोण असतं माहिती आहे का? करणी चिन्ह असतं x म्हणजे. मग चला शेजाऱ्या शेजाऱ्यांची बेरीज करा, 4 आणि 2 6. आणि तुम्हीच सांगा वर्गमूळ चिन्ह दोन्हीकडे सारखंच आलंय का नाही अंकासहित, म्हणून तो एकदाच लिहायचा. संपलं उत्तर. बघा बरं किती सोपं आहे.
म्हणजे फक्त शेजाऱ्यांची क्रिया करायची बायांनो, शेजाऱ्यांची क्रिया. 9 वर्गमुळात 5 अधिक 7 वर्गमुळात 5 अधिक 2 वर्गमुळात 5. तुम्हीच सांगा आता, वर्गमुळात 5 सगळीकडे आलाय बघा, तर मग त्याला एकदाच लिहायचा बघा, सगळीकडे आलाय का नाही? आणि मग शेजाऱ्यांची करा क्रिया, 9 आणि 7 16, 16 आणि 2 18, संपलं उत्तर. कुठे नाही कळलं सांगा. शेवटचं एक सांगा, मग आपण सोडू उदाहरण. घनमुळात चला आत्ता मला सांगा, सगळीकड चिन्ह सारखं आलंय का बघा बर. 11चं घनमुळ आलंय का सारखं? आलंय की. मग घनमुळात 11 एकदाच लिहायचं रे कार्यकर्त्यांनो, आहे की नाही? आणि मग मला सांगा आता शेजाऱ्यांची क्रिया, 5 आणि 3 8, पण याला शेजारी काहीच नाही म्हणजे एक असतं म्हटलंय की मी. मग 5 आणि 3 8 आणि 8 आणि 1 9. कुठं नाही कळलं सांगा रे शान्यांनो, कुठं नाही कळलं सांगा. अशा प्रकारे तुम्हाला ही बेरीज वजाबाकी शिकायची आहे. या आता नेमकी उदाहरण सोडवायची कशी ते आपण बघूया. आणि व्हिडिओ जरा बघायला शिका जरा, भरती जरी नसली तरी पण तुमचं जरा मन काय झालंय माहिती आहे का, जाग यावं नाही. तुम्ही सिरियसली काय अभ्यास करा नाही, तुम्हाला वाटतं की भरतीच निघाली पाहिजे मगच आम्ही अभ्यास करूया. हे 100% खात्रीशीर चूक आहे तुमचं. आताच काळ असतोय की सुप्त काळामध्ये चांगला अभ्यास करायचा असतोय, कारण आता तुम्हाला वाचायला संधी आहे, मन जाग्यावर आहे, स्थिर आहे सगळं वाचायला. आणि भरतीमध्ये काय होतं माहिती आहे का, सगळी धावपळ असते या. ग्राउंड करू का लेखीचं बघू का फॉर्म भरू का ग्राउंडला जाव, हे सगळं धावपळ असते. त्यामुळे आम्ही स्वच्छ मनाने सांगतो की खरा भरतीचा अभ्यास कधी असतो, भरती निघायच्या अगोदर 3 महिने. आणि जो याच्यात टिकला ना, ज्याने समजून घेतलं ना तोच पुढे आहे. नाहीतर नुसतंच रील्स बघू नका, लय पोलीस भरतीच्या रील्स आहेत त्या, तुम्ही त्याच्यावर भाळताय नुसता. तसं काय करू नका, अभ्यासावर लक्ष द्या, लय महत्वाचं आहे. तुम्ही बघत नाही म्हणून आम्ही थोडंसं आता YouTubeला बघा, तुम्ही प्रत्येकजण कमी व्हिडिओ टाकतोय, कारण तुम्ही त्याचा फायदा घेत नाही. या इकडे चला, करणींची बेरीज आणि वजाबाकी. आता तुम्हीच मला सांगा, आता मी आताच काय शिकवलं तुम्हाला की बेरीज वजाबाकी करताना करणीस्थ संख्या आणि कोटी समान असेल तरच बेरीज वजाबाकी करता येते. म्हणजे नेमकं काय माहिती आहे का, हो का, बघा ही समान आहे का नाही बघा बरं. करणीतली संख्या समान आहे 3 3 आणि कोटी बघा बरं समान आहे का नाही. इथं या बरं, करणीतली संख्या 13 समान आहे आणि कोटी किती आहे 7 7 समान आहे.
म्हणजे आतला समान बाहेरचा समान, त्याला म्हणतात काय, एकदाच घेणं. अशांचीच फक्त बेरीज वजाबाकी करता येते. पण समजा इथं 13 आहे आणि इथं 30 आहे तर यांची बेरीज करू शकत नाही, ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. पण आता बघा ना, आता सोपं आहे झालं. मी आत्ताच सांगितलं, बेरीज वजाबाकी करताना एकदा घेता येतंय का चेक करा. ठीक आहे, आले की एकदा घेता आणि करा शेजाऱ्यांची क्रिया. 4 आणि 3 किती, 7, संपलं उत्तर. नाही की नाही? इथे या बरं, साताचं सात, सॉरी 13चं सातवं मूळ आहे बरं का, घेता येतंय एकदा कारण समान आलाय. मग करा बाहेरच्यांची क्रिया, 10 आणि 2 काय रे 12, संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा. या 7 7 7, साताचं वर्गमूळ एकदाच घेता येतंय रे आणि करा शेजाऱ्यांची क्रिया. 5 आणि 2 7 आणि 7 आणि 21 28, संपलं. कुठं नाही कळलं सांगा बरं. तर आताशी खऱ्या अर्थानं आपले प्रकरण चालू झाले. 15 मिनिटं नुसतं तुला समजून सांगण्याचं गेलं त्या. या दाखवा बरं मला सोडून. चला आता मी नाही काय करणार, तुम्हीच मला सोडून दाखवायचं. चला तोंडे सुटलं का? चला काय करणार सांगा. वर्गमुळात 11 एकदाच घेता आला आणि करा शेजाऱ्यांची क्रिया. 9 आणि 7 किती, 16, संपलं उत्तर. काय दम आहे सांगा पाहिजे. फक्त माहिती असलं पाहिजे की नेमकं काय करायचं ते. करणीचं घातांकाचं प्रकरण किंवा त्यानंतर काय करणीच्या क्लुप्त्या, हे तुम्हाला वर्ग वर्गमूळ घन घनमूळ तुमच्या लय जड जातं तुम्हाला हे. पण खरं कन्सेप्ट क्लास आहे का नाही तर लय सुभी प्रकरण आहे बाळांनो. चला या अगोदर काम काय करायचंय की बेरीज वजाबाकी करताना एकदा घेता येतंय का चेक करायचं. आले की एकदा घेता, कारण सगळीकडे समान आहे. तर लगेच शेजाऱ्याकडे पळायचं. 2 आणि 3 5, 5 आणि 7 12 आणि 12 आणि 4 16, संपलं उत्तर. कुठे नाही कळलं सांगा. या पुढं आता वजाबाकी करूया, काय अडचण नाही. वजाबाकी सुद्धा माहिती झाली आपल्याला. एकदा घेता येतंय का चेक करा. वर्गमुळात 7 आला एकदा घेता आणि करा बाहेरच्यांची वजाबाकी. 5 वजा 3, मग 5 आतनं 3 गेले 2, संपलं. कुठे नाही कळलं सांगा.
वजाबाकी करताय, एकदा घेता येतंय का? तर येतंय. 5चं घनमूळ घेता आलं एकदा. आता फसू नका बरं का. शेजाऱ्यांची वजाबाकी करायची. 8 मधून 15 जाईल का रे? मग 8तून 15 जात नाही म्हणजे त्याला वजाचं चिन्ह द्यायचं. कळतंय का बघा, जात नाही म्हणून. आणि मग 8तनं 15 जात नाही, मग 15तनं 8 गेले काय 7. पण कसला 7? वजा 7. हे माहिती आहे तुम्हाला, नवीन असं काय नाही. या एकदा घेता आला का? तर आला. 5चं सॉरी 3चं पाचवं मूळ आणि 16तनं 15 गेला 1. पण 1 लिहायचा नाही, तुम्हीच सांगताय की मागापासून मला, म्हणजे तुमचं उत्तर फक्त एवढं येणार, 1 लिहायचा नाही. आता या एकदा घेता येतोय का? तर आला. पण बाहेर बघा 11 वजा 11 काय 0. आणि मागाशी सांगितले 0 जर वजाबाकी आली तर उत्तरच 0 सांगायचं. कुठं नाही कळलं सांगा कडे. ठीक आहे, करा पुढचं. आता काय झाले, बेरीज वजाबाकी एकत्र आले. मग आपला उचला उचलीचा प्रकार आहे. मग अगोदर सांगा एकदा घेता येतंय का चेक करा. तर आले की एकदा घेता. आणि ऐका आता बाहेर काय करायचंय, अगोदर अधिकवाली क्रिया कोणा सांगा. 2 आणि 8 मी एका बाजूला करतो. 2 आणि 8 आला 10. आणि वजावाले कोण आहेत? 3 आणि 4 7. आणि तुम्हीच सांगा मग 10 मधनं 7 गेले काय रे? 3. म्हणजे शेजाऱ्यांचं उत्तर 3 आलं. मांडा इथं संपलं उत्तर. किती वेळ लागला रे, किती वेळ लागला सांगा की. पण माहिती असेल तरच बाळांनो आपल्याला सोडवता येणार आहे बरं का. माहिती पाहिजे का नाही? चला घ्या. कळतंय का? या रे शान्यांनो, मला सांगा आता काय करणार. अगोदर एकदा घेता येतंय का चेक करा. 17चं घनमूळ घेतलं. आणि आता मला सांगा अधिकवाला कोण आहे? 3 आणि 2 एका बाजूला घ्या 5. आणि वजावाला कोण आहे? फक्त 14. आणि तुम्हीच सांगा 5 मधून 14 जाईल का? किती येईल सांगा बरं? 9. पण कसला 9? तर वजा 9, वजा 9. त्याच्यामुळं हेच तुमचं उत्तर आहे. कुठं नाही कळलं सांगा. का वजा आलं? जात नव्हतं म्हणून आलं या. ठीक आहे, चला पुढं.
पहिलं काम बेरीज वजाबाकी करताना एकदा घेता येतंय का बघा बरं. हा बघा रे, ए ह्यांना काय झालं? चला बघा बघा बरं, एकदा घेता येतंय का बघा बरं. पाचाच चौथं मुळे एकदा घेता आलं. आता बाहेरच्यांची क्रिया करा, आता फसू नका बरं का. याला काहीच नाही म्हणजे एक आहे बघा, लक्षात घ्या. मग एका बाजूला आपण अधिकची क्रिया अगोदर करूया. कोण आहे रे बघा, याला पण कोण नाही म्हणजे एक असेल. मग अधिकवाला कोणाला सांगा बरं, बघा हेच दोघं आहेत, 7 आणि 1 8. पण वजावाले मात्र कोण कोण आहे सांगा, 1 आणि तो 6. मग 6 आणि 1 7, 7 तो आला वजावाला, कळतंय ना? आणि मग आता मला सांगा, 8तनं 7 गेला 1 जातात ना, पण इथं 1 लिहायचा का? आपण लिहित नाही, म्हणजे आपलं उत्तर फक्त आणि फक्त का एवढं झालं. कुठं नाही कळलं सांगा बरं. एक लिहित नाही ना आपण, समजतंय तुम्हाला? आता बघा तुमची मी अडचण करतोय. आतापर्यंत तुम्हाला मी एकदाच लिहायला शिकवले, कारण सगळीकडे सामान यायचं. आता मला सांगा बरं, बेरीज करायची या, इथं 5 आणि इथं 20 आहे, मग नेमका कुणा लिहून घ्यायचा? 5ला घ्यायचा का 20ला घ्यायचा? तर दोघं घेऊ शकत नाही, कारण समान कुठे आहे तेव्हा. म्हणजे कळलं का तुम्हाला आता प्रकार बदलला का नाही? की यातली करणीच्या आतली संख्या समान नाही तर आपल्याला ती समान करून घ्यावं लागतं. बघा बरं, करणीच संख्या समान नसेल तर त्या समान करूनच बेरीज आणि वजाबाकी करावं लागते. म्हणजे इथं 5 आहे ना, तर इथं पण 5 आणावं लागेल, अशा समान करून घ्याव्या लागतील. बघा आता मी काय म्हणतोय ते बघा. मला सांगा 32 वर्ग म्हणून निघतं का रे? तर नाही निघत. मग अशा वेळी काय करायचं माहिती आहे का? तर 32ची फोड करायची, अशी फोड करायची की त्यातल्या एकाचं वर्गमूळ निघायला पाहिजे. मग सांगा बरं 32ची फोड काय होईल? 16 दुने 32. बघा बरं, आणि त्यातल्या एकाचं वर्गमूळ निघतंय का नाही? 16चं 4, आणि त्याचं निघत नाही त्याला तसाच. कुठं नाही कळलं सांगा. अशी फोड करायची या. समजा 50 आला, मला सांगा 50ची फोड होईल का रे? तर नाही होणार. मग सॉरी 50 वर्ग म्हणून निघत नाही, मग फोड करायची. कशी फोड करायची?
एकाचं वर्गमूळ निघालं पाहिजे. मग फोड करताना मी 25 दुने 50 करतो आणि मग 25चं वर्गमूळ 5 आणि वर्गमुळात 2 तसाच. अशा आपल्याला फोड करायच्या त्या बाळांनो. मग तसं मला सांगा आता, इथं 5 आलाय, 5ची फोड होत नाही, पण 20ची फोड होती का नाही रे? कशी सांगा बरं? तर 20ची फोड होणार आहे 4 25 होते का सांगा. आणि तुम्हीच सांगा मग, जर त्याची फोड केली तर 4चं वर्गमूळ निघतंय का नाही 2? म्हणजे असं होईल का सांगा बरं? हे तसंच ठेवा, अधिक आपण फोड केली 4 25 आणि मग सांगा आता 8 वर्गमुळात 5 तासात 4चं वर्गमूळ निघालं 2 निघतं ना, आणि 5चं निघत नाही तो आतमध्ये तसाच आला का आता आपला नियम बघा बर, वर्गमुळात 5 आला का दोन्हीकडे समान, एकदाच घ्यायचा आणि बाहेरच्यांची बेरीज 8 आणि 2 10, संपलं उत्तर. पण आपण ह्या 2-3 पायऱ्या करणार नाही, आपण इथंच क्रिया करणार आहे. कळतंय का बघा, फक्त माहिती असू द्या, लिहून ठेवा वहीत की हे नेमकं असं करायचं म्हणून. ठीक आहे. काय काय पोरांची बॅच घ्यायची परिस्थिती नसल्या तरी पण पोरं YouTubeचे व्हिडिओ लिहून घेतायत, वह्या व्यवस्थित करतायत. आपण पुढं अजून भरतीच्या काळामध्ये चांगली चांगली प्रकरणं घेणार आहे आणि जास्त काळ आपण घेणार आहे. आता थोडंसं ॲपचं काम असल्यामुळं जास्त काय मोठा व्हिडिओ घेता येणार नाही, तात्पुरता आपण एवढंच बघूया, भरतीच्या काळामध्ये आपण बघू. हां या रे बाळांनो, आत्ता मला सांगा तुम्ही काय करताल सांगा. 80 80 80ची फोड तुम्हाला करता येईल का? एक काम करा, इथं 9च्या ऐवजी काय करा माहिती आहे का, 5 घ्या बरं जरा, 5 घ्या, 5 म्हणजे 8 वर्गमुळात 5 तासाच ठेवा. आणि तुम्हीच सांगा मला 80ची फोड सांगा, 80च वर्गमूळ निघत नाही. बघा बरं 16 85 एक आहे का नाही, 16 85. आणि तुम्हीच सांगा मग 8 वर्गमुळात 5 तासाच ठेवा, 16चं वर्गमूळ 4 आणि वर्गमुळात 5 एकदाच घ्या. आला का समान? वर्गमुळात 5 एकदाच आणि बाहेरच्यांची बेरीज 8 आणि 4 12, संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा बाबा. फोड करण्याचा प्रकार हा आला, कारण समान नाही ना, समान असेल तर बाजू एकदा घेता येते. ठीक आहे, चला पुढं या रे. आता मला सांगा समान कोण आलंय का, तर कोण नाही. मग मला सांगा मी 48 फोड करू का, कशी करता सांगा बरं. 16 त्रिक 48 करतो, कारण वर्गमूळ 48 निघत नाही, 27 वर्गमूळ निघत नाही. मग 27 फोड 9 त्रिक 27 करू का, कारण 9चं निघतं. आणि आत्ता सांगा बरं कोण कोण बाहेर आला बघा बरं का, हा 7 आहे आणि त्याच्या शेजारी 16 वर्गमूळ 4 येणार बघा, कळतंय का बघा. आणि मग घनमुळात 3 वजा 9चं 3 निघतं, तो 3 तसाच ठेवा आणि वजा हा तसाच ठेवा. कुठे नाही कळलं सांगा. आणि आत्ता वर्गमुळात 3 एकदाच घ्या, समान आलाय. मग 7 चोक काय रे, याचं उत्तर आलं 28 आहे की नाही. मग 28 इथं आहे 3, मग 28 मधनं 3 गेले काय रे 25, आणि 25 मधनं का इथला एक गेला 26. संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा, कुठं नाही कळलेलं. ठीक आहे, चला आता या. आता बाळांनो बघा, इथं 5 आहे, इथं 5 आहे, पण इथं 5 नाही की. मग तुम्हाला वाटतंय का रे 125 वर्गमूळ निघतं? नाही निघत बाळांनो, 125 घनमूळ निघतं. मग करा बरं याची फोड, 25 5 125, आणि मग त्या 25 वर्गमूळ निघणार का नाही? मग काय होईल सांगा बरं. 9 वर्गमुळात 5 वजा 4 वर्गमुळात 5 अधिक 5 याचं निघालं आणि हा 5 8 ठेवा. मग संपलं की वर्गमुळात 5 सगळीकडे आलाय, एकदाच घ्या आणि करा बाहेरच्यांची क्रिया. 9 आणि 5 अधिक वाले आहेत, 9 आणि 5 14 आणि 14तनं 4 गेले 10. संपलं उत्तर. कुठं नाही कळलं सांगा. ठीक आहे, चला या बाळांनो, आत्ता मला सांगा 50 32 72 आलाय, यांची फोड करण्यासाठी मला सांगा ह्यांची मुळं निघत नाहीत, मी फोड करतो मग 25 दुने 50, 16 दुने 32 आहे की नाही, आणि 36 दुने 72. तुम्हाला अंदाज आला पाहिजे की निघतायत का, तर निघाले. मग आत्ता सांगा 25 वर्गमूळ 5 हा 2 तासात, 16 4 2 तासात वजा 36 6 2 तासात. मग आला का आता प्रत्येक जाग्यावरती 2 सारखा आलाय, एकदाच घ्या आणि करा क्रिया. 5 आणि 4 9, 9 आणि 9 मधून 6 गेले 3, संपलं. किती सोपं आहे सांगा रे बाळांनो. ठीक आहे, चला एवढे शेवटचे मला करून दाखवा. आता मला सांगा इथं वर्गमुळ नाहीत तर बाळांनो घनमुळ आहेत. 3चं तर काही निघत नाही, 24चं घनमूळ निघत नाही, पण त्याची फोड करा बरं. बघा बरं, 8 त्रिक 24 आहे का?
जर 8 त्रिक 24 केलं तर बघा बरं 8चं घनमूळ निघतं का नाही 2? तसं 81चं घनमूळ निघत नाही, पण त्याची फोड करा बरं. 27 त्रिक 81 असते ना, आणि 27 घनमूळ निघतं की 3. आता सांगा काय येईल? 3चं घनमूळ अधिक 8चं बाहेर पडलं 2 आणि या 3चं घनमूळ तसंच वजा 27चं 3, 3चं घनमूळ तसंच. कळतंय का बघा. आणि आता जर तुम्ही विचार केला तर प्रत्येकाचा घनमुळात 3 सारखा आहे बघा. फक्त तुमचं काम काय आहे? शेजारवर काम करणं. हो का, याचा शेजारी 1 असेल, मग 2 आणि 1 किती आला? 3, आणि 3 वजा 3 0, आणि ठरलंय आपलं 0 आला की उत्तर 0 असतं. कुठं नाही कळलं सांगा. तर बाळांनो अशा प्रकारे आज मी तुम्हाला YouTubeवरती करणींची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते मी आज तुम्हाला शिकवले. याच्यामध्ये मी तुम्हाला आतलं पद समान असेल तर एकदाच घ्यायचं शिकवलं आणि नसेल तर फोड करायला पण शिकवलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्या पुढचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा करणीचा ते मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर सगळ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी पण आपले व्हिडिओ पोहोचवा. जे विद्यार्थी सेल्फ स्टडी करतायत अशा विद्यार्थ्यांना या प्रकरणाचा फायदा होऊ द्या. तुम्ही कमेंट पण करत नाही आणि व्हिडिओ पण बघत नाही. माझं तुम्हाला प्रामाणिकपणे सांगणं आहे की आताच्या काळामध्ये चांगला अभ्यास करा. भरतीच्या काळामध्ये अभ्यास होत नाही. जुन्या पोरांना हे सगळं माहिती आहे, नव्या पोरांना थोडंसं चांगलं गायडन्स करा. ओके, आपण पुन्हा भेटूया. आजच्या पुरते एवढंच. सबस्क्राईब करा आणि जास्त विद्यार्थी पण पोहोचवा. धन्यवाद.